अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्या घरामध्ये कितीही मोठं कर्ज असेल, मग ते 10,000चं असेल, लाखाचं असेल, 10 लाखाचं असेल, या कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, कर्ज कुठेतरी कमी करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, खरं तर जोही व्यक्ती आयुष्यात कर्ज घेतो तो व्यक्ती कधीच तुम्हाला सुखाने जगताना दिसणार नाही. चार लोकांच्यात तो तुम्हाला कधी हसताना दिसणार नाही. त्या व्यक्तीसकट त्याचं जे कुटुंब असेल, परिवारातील जे काही लोक असतील, ही लोकही तुम्हाला कधीच सुखाने जगताना दिसणार नाही. कारण कर्ज घेतल्यानंतर डोक्यात एकच असतं की ते कर्ज फेडायचं कसं. बऱ्याच कमेंट्स असतात की ताई मी खूप कष्ट करते, मेहनत करते, कर्ज घेऊन आज 5 वर्ष झालेली आहेत, कर्ज घेऊन आज 10 वर्ष झालेली आहेत, पण अजूनही कर्ज फिटलं जात नाही. कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, कर्ज फिटण्यासाठी काहीतरी सेवा सांग. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हाच एक उपाय सांगणार आहे जो कितीही मोठं तुमच्या आयुष्यात कर्ज असेल तर ते कर्ज फेडण्यासाठी किंवा कर्ज फिटण्यासाठी तुम्हाला कामी येईल. बघा, या उपायासोबत कष्ट आणि मेहनत खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला नेहमीच सांगते, जेव्हा कष्ट आणि मेहनतीसोबत आपण उपाय करतो ना <coughs> तेव्हा नशीब साथ देतं. बऱ्याच वेळा असं होतं नशिबाची साथ नसते, खूप कष्ट करतोय, खूप मेहनत करतोय, पण नशिबाची साथ नसते ना, तेव्हा आयुष्यात जे हवं आहे ते आपल्याला मिळणं खूप कठीण असतं, कारण नशीब साथ देत नसतं. मग जेव्हा कष्टांसोबत मेहनतीसोबत जेव्हा आपण उपाय करतो ना तेव्हा हेच नशीब आपल्याला साथ देतं. आजच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हा कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि कष्ट मेहनतीला नशिबाची साथ मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. सगळ्यात अगोदर सांगते, आता कर्ज म्हणजे काय, तर तुम्ही लग्नासाठी घेतलं असेल, घरासाठी घेतलं असेल, गाडी खरेदी करण्यासाठी घेतलं असेल, कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही जे कर्ज घेतलं असेल ते कर्ज फिटण्यासाठी किंवा फेडण्यासाठी तुम्हाला या उपायाची शनिवारपासून सुरुवात करायची आहे. जिथे तुम्ही कर्ज घेतल्यानंतर काही हप्ते फेडले होते पण त्याच्या पुढचे हप्ते कसे फेडावे हे कळत नव्हतं, कारण कर्ज फेडण्याइतकं पैसा तुमच्याकडे येत नव्हता. या उपायानंतर काय होईल, तर रोज कुठून ना कुठून का होईना पण तुमच्याकडे पैशांची आवक येत राहील, ज्यामुळे तुमचं जे काही कर्ज असेल ते कर्ज फिटलं जाईल.
आता यासाठी आपल्याला शनिवार असणं आवश्यक आहे. शनिवारपासूनच या उपायाची सुरुवात आपल्याला करायची आहे. यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला हवी आहे ते म्हणजे पिंपळाचं पान. बघा, तुम्हाला शनिवारच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला, गावात, शेजारी पाजारी कुठे पिंपळाचं झाड असेल तर त्याचं एक पान आणायचं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. ॲक्च्युली मला सांगायला थोडासा उशीर झाला आहे, तुम्ही हा उपाय पुढच्या शनिवारी केला तरीही चालेल. ठीक आहे. तर तुम्हाला एक पिंपळाच्या झाडाचं एक पान आपल्या घरी आणायचं आहे. हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून त्याच्यावरती गंगाजल किंवा शुद्ध पाणी घालून तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते एका प्लेटमध्ये किंवा एका ताम्हणामध्ये ते ठेवायचं आहे आणि त्याला तुम्हाला चमेलीचं तेल लावायचं आहे. लक्षात ठेवा, चमेलीचं तेल असणं आवश्यक आहे. थोडंसं तुम्हाला त्याच्यावरती चमेलीचं तेल लावायचं आहे आणि तुम्हाला त्या पानावरती एका वाटीमध्ये थोडंसं शेंदूर घ्यायचं आहे. शेंदुरासोबत थोडंसं पुन्हा चमेलीचं तेल घालायचं आहे. शेंदूर आणि चमेलीचं तेल मिक्स करून तुम्हाला एखाद्या झाडाची काडी वगैरे अशी घ्यायची आहे. पानाची काडी घ्या, अगरबत्तीची काडी घेतली तरीही चालेल. आणि या काडीने तुम्हाला त्या पानावरती कर्जमुक्ती असं लिहायचं आहे. ठीक आहे. पिंपळाच्या पानाला तुम्हाला चमेलीचं तेल लावायचं आहे आणि त्याच्यानंतर या पानावरती तुम्हाला कर्जमुक्ती असं लिहायचं आहे. कर्जमुक्ती लिहिल्यानंतर त्याच्या खाली किती कर्जमुक्ती आहे, आता लाखाचं कर्ज घेतलं, 50,000 फिटलेत, 50,000 बाकी आहेत, तर 50,000 लिहा. 5 0 आणि 3 0 असं 50,000 लिहा. समजा मी 1.5 लाखाचं कर्ज घेतलं होतं, 1 लाख फिटलेत 50,000 तर 50 लिहा. समजा मी 2 लाखाचं कर्ज घेतले, त्यातले 1 लाख फेडलेत, आता 1 लाख फेडायचे आहेत तर 1 लाख लिहा. जेवढी रक्कम तुम्हाला द्यायची आहे, जेवढी रक्कम तुम्हाला फेडायची आहे ती रक्कम तुम्हाला त्याच्या खाली कर्जमुक्तीच्या खाली लिहायची आहे. ठीक आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर हे जे पिंपळाचं पान आहे हे तुम्हाला कुठल्याही एखाद्या लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायचं आहे. लाल रंगाचं एक छोटंसं कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे पान ठेवायचं, ते घट्ट असं गुंडाळायचं. गुंडाळल्यानंतर त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची. सोबत एक नारळ किंवा एक श्रीफळ घ्यायचा. ठीक आहे. हा नारळ आपल्या घरातल्या तिजोरीवरून उतरवून घ्यायचा. आपल्या घरामध्ये जी तिजोरी असेल या तिजोरीवरून वरपासून खालपर्यंत तुम्हाला हा नारळ 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा नारळ आणि त्याच्यासोबत घेतलेलं हे पिंपळाचं पान या दोनही गोष्टी घेऊन कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक दिवाही सोबत घेऊन जायचं आहे. तिथेच जर दिवा असेल तर तुम्हाला सोबत राईचं म्हणजे ज्याला आपण म्हणतो की राईच म्हणतो त्याला आपण, तर सॉरी मोहरी, तर तुम्हाला मोहरीचं तेल घेऊन जायचं आहे. आणि तिथे एखादा जर दिवा असेल, लावलेला जरी असेल, त्याच्यामध्ये ते तेल घातलं तरी चालेल किंवा वेगळा दिवा घेऊन गेलात तर तुम्हाला हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे एक मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर जे श्रीफळ घेऊन गेलेला आहात हा श्रीफळ तुम्हाला हनुमंतांच्या समोर अर्पण करायचा आहे आणि जे पिंपळाचं पान लाल फडक्यामध्ये बांधलेलं आहे ते तिथे जाऊन सोडायचं आहे. तिथे जाऊन सोडल्यानंतर हे पिंपळाचं पान दोनही हातांच्या असं ओंजळीत पकडायचं आहे. हनुमंतांच्या समोर हे पान असं म्हणजे ठेवायचं नाही, त्यांच्या समोर फक्त असं अर्पण करायचं आहे, तुम्हाला हातामध्येच असं ठेवायचं आहे.
इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, कर्जात असणारं जे काही कर्ज असेल त्या कर्जाचा डोंगर कुठेतरी कमी होण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी हनुमंतांना साकडं घालायचं आहे, म्हणजे विनंती करायची आहे. एक वेळा हनुमान चाळीसाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. दोनही मंत्र म्हणून झाले की त्याच्यानंतर हे जे पिंपळाचं पान आहे हे पिंपळाचं पान तिथे हनुमंतांच्या चरणांना अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर जो नारळ तुम्ही तिथे घेऊन गेलेला आहात तो नारळ तिथे फोडायचा आहे, त्याचा अर्धा भाग तिथेच ठेवायचा आहे आणि अर्धा भाग तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. अर्धा भाग जो तुम्ही घरी घेऊन आलेले आहात त्याचा गोडाचा काहीतरी प्रसाद किंवा गोडाचा काहीतरी नैवेद्य करायचा आहे आणि तो घरातल्या सगळ्या सदस्यांना खाऊ द्यायचा आहे. पण तो नैवेद्य फक्त घरातल्या सदस्यांनी खायचा, जे त्या घरामध्ये कुटुंबातील सदस्य आहेत, बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीला द्यायचा नाही. हा उपाय तुम्ही कमीत कमी 3 महिने करायचा आहे. किती? 3 महिने. 3 महिन्याच्या आत तुमच्या घरात आर्थिक आवक यायला लागेल. तुमच्या घरात हनुमंतांच्या कृपेने तुमच्या घरामध्ये असणारं जे कर्ज आहे ते कुठेतरी कमी व्हायला लागेल. नशीब जे आहे ते तुम्हाला प्रत्येक गोष्टीत साथ द्यायला लागेल. काही बाधा असेल, घराची बांध कुणी घातली असेल तर त्यातून मुक्तता मिळायला लागेल आणि तुमच्या घरात आर्थिक प्रगती जी आहे ती व्हायला लागेल. बघा, हनुमंतराया जे संकटातून बाहेर करण्यासाठी, विघ्न नष्ट करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी यांची साधना खूप महत्त्वाची असते. शनिवारच्या दिवशी जेव्हा पिंपळाचं हे पान, ज्याला चमेलीचं तेल तुम्ही लावाल, चमेलीचं तेल हे हनुमंतांना अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही चमेलीचं तेल तुम्ही त्या पानाला लावून त्यावरती कर्जाचा आकडा लिहून जेव्हा हे पान अभिमंत्रित करून हनुमंतांच्या चरणांना अर्पण कराल, त्या क्षणात तुमची जी इच्छा असेल ती त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल. आणि जेव्हा त्यांच्यापर्यंत तुमची इच्छा पोहोचली जाईल तेव्हा कितीही कठीण असणारी तुमची इच्छा त्वरित पूर्ण होईल. हा उपाय फक्त 3 महिने करून बघा. मी तुम्हाला सांगते, एक दादरमधले साळुंखे म्हणून दादा होते. अगदी मला वाटते 6 महिन्यापूर्वीच त्यांनी मला कॉल केला होता. कदाचित ते आपला आता व्हिडिओ बघत असेल, कारण बरेचसे व्हिडिओ ते बघतात आणि उपायही करतात. हे साळुंखे दादा होते आणि 6 महिन्यापूर्वी त्यांनी मला फोन केला होता. कर्जमुक्तीसाठीच दादा सेवा विचारत होते. म्हणजे त्यांचं ते ऐकून मला स्वतःलाच टेन्शन आलं होतं. खूप कर्ज होतं, गाडी, घर सगळ्यावरती कर्ज होतं. मेहनत करत होते पण नशीब साथ देत नव्हतं, डिप्रेशनमध्ये होते. आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की दादा ही सेवा करायला सुरुवात करा. तुम्हाला मी खरं सांगते, त्यांनी फक्त 4 शनिवार हा उपाय केला. म्हणजे त्यांनी सुरुवातीचे 4 शनिवार हा उपाय केला, पुढेही कंटिन्यू केला. मग पहिले जे 4 शनिवार होते ना, या 4 शनिवारमध्येच त्यांचं 90% काम झालं. किती? 90%. जिथे जिथे कर्ज खूप साठलं होतं किंवा जिथे जिथे त्यांच्या आयुष्यात कर्जाचा डोंगर झाला होता, एका महिन्याच्या आत म्हणजे 4 शनिवारांच्या आत त्यांचं 90% कर्ज फिटलं गेलं. त्याबद्दलचा प्रॉपर जो अनुभव आहे त्यांचा तो मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. कुठून पैसा आला, कसं केलं, खूप म्हणजे खूप तीही गोष्ट खूप मोठी आहे, पण नशिबाचीच गोष्ट आहे. पण 4 शनिवारमध्ये त्यांना फरक आला. त्यांचा अनुभव नक्कीच मी आपल्या या चॅनलवरती घेऊन येईन. तर तुम्हीही नक्कीच करा. तुमच्या घरात खूप कर्ज झालं असेल, तुमच्या आयुष्यात खूप कर्ज झालं असेल तर आवर्जून ह्या सेवेला सुरुवात करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.